न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला आहे. पहाटे 5:15 वाजता श्रींची काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर सकाळी 5:50 श्रींचे मंगल स्नान होऊन shirdi माझे पंढरपूर आरती झाले. यावेळी श्रींचे समाधी चौथऱ्यावर श्री शंकर भगवानांचा फोटो ठेवण्यात येऊन श्री साईबाबांच्या मूर्तीस आणि समाधीवर बेलपत्राचा हार चढविण्यात आला. त्यानंतर 6:25 श्रींच्या दर्शनास प्रारंभ झाला. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांच्या गर्दीने मंदिर आणि परिसर फुलून गेलेला दिसून आला. दुपारी 12 वाजता श्रींची मध्यान्ह आरती झाली. संध्याकाळी 6:15 वाजता श्रींची धुपारती होऊन रात्र 9:15 वाजता श्रींचे पालखीची shirdi गावातून मिरवणूक संपन्न झाली. पालखी समाधी मंदिरात परत आल्यानंतर श्रींची शेजारती रात्री 12:28 ते रात्री 1:18 या वेळेत श्रींच्या गुरुस्थान मंदिरात रुद्राभिषेक पूजा तसेच महाशिवरात्रीनिमित्त संस्थांच्या श्री साई प्रसादालयात अंदाजे 60 ते 65 हजार साईभक्त मोफत प्रसादरूपी साबुदाणा खिचडीचा लाभ घेतील असे नियोजन करण्यात आले होते. याकरिता सुमारे 55 पोते साबुदाणा, 4000 किलो शेंगदाणे, 700 किलो शेंगदाणा तेल आणि 2000 किलो बटाटा वापरण्यात आला. तर सकाळी सुमारे 27,505 नाश्ता पाकिटांचा साईभक्तांनी लाभ घेतला आहे. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र तुंबळे, shirdi.